चला आता तळाशील तळाशील. आता आम्ही लकी दादाच्या घराकडनं निघालो आणि मागे तुम्ही बघताच हे बघा सगळे क्रिएटर्स आहेत, सगळे क्रिएटर्स. पुढे लकी दादा आणि सगळे आहेत, मागे मंदारा, सगळे आपल्या फॅमिली सोबतच. आणि ही ट्रिप थोडीशी वेगळी होतली या, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाच. आता आपण पुढे जातो जेटीवर आणि तिकडनं बोटीतनं आपण जातलो. तर चला जास्त न बोलता पुढून आपण सुरुवात करूया व्हिडिओ आपल्या. हे बघा बोटीत आता बसून घेतो सगळे लवकर.
ए, अधिराज काय पाय पोचत नाही ना तुझे?
डब्यासोबत
खालना जा, खालना वरना नाही आता.
चला चला फायनली पोचलो आम्ही इकडे कॅप्सूल रिसॉर्टच्या इकडे. आणि आपली बोट पण लागली आहे बघा किनाऱ्यात, आता सगळे उतरतात.
हा ते का उतरू दे मग ती जरा आणि हलकी होते.
रिसॉर्टमध्ये पोचलो आणि capsule resort नावाप्रमाणे सगळे रूम कॅप्सूलचे आहेत बघा, त्या टाईप केलेले आहेत गोल.
एक नंबर रे, भारी.
भारी.
मेरे को लगा उधर ही है, ये दोनों अच्छे है.
तर हे वरचं रूम आहे आपल्या कॉमन सगळ्यांसाठी दिलेलो.
आपण किती जण
भारी सॉलिड बांबूचा बनवलेला आहे बघा.
आता तिकडनं
हे वरती जाऊ शिडी बनवलेली आहे,
येस,
एक नंबर. मंदार कसं वाटलं हे रूम?
एक नंबर भारी. माका असं वाटलं की अं, माझं लगीन नाही जात तर.
तू आज आला, तू खाली कॅप्सूल मध्ये, आम्ही आम्ही एवढे कॅप्सूल घेऊन आम्ही डोलो मध्ये, डोलो मध्ये. म्हणून मी सिंगल आलोय, मी सिंगल आलोय.
एक नंबर, खतरनाक. आणि सी व्ह्यू आहे इकडनं.
तो बघ.
ओपन मी पण करून देते रे तुका. हे बघ धर, घे भावा, घे घे.
हा कर कर कर.
कसलो व्ह्यू होतो बघ समोरच.
एक नंबर.
समोरच तुम्ही बघू शकता. अतिशय अतिशय सुंदर असा.
<laughs>
Welcome drink.
एक नंबर.
Welcome drink दिला.
त्याच्या आधी आम्ही बस झालं, बस झालं यार, जिंकलो. Welcome drink मला घरात. अरे
welcome drink आपल्यासाठी इलेला.
लकी उरला, उरला काय नाही, लकी आहे.
इकडे इम्पॉर्टंट टिप्स लिहिलेले आहेत सगळे. फ्री वायफाय पासवर्ड, सगळा water room, breakfast, lunch time, रात डिनर सगळं इकडे लिहिलेलं आहे बघा.
ना मुन्ना.
करण्यासाठी मी लाल गुलाब घेऊन आलेला आहे.
पिवळी मिळाली नाही.
धन्यवाद.
गुलाब.
गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सर्व युट्यूबर्स क्रिएटर्स स्वागत केले जात आहे.
शाल घेतात आधी, मोठी शाल द्यावी.
मी गौरव गावकर यांना विनंती करतो की आपल्या हस्ते त्यांनी सर्वांना गुलाब पुष्प देऊन सर्व क्रिएटर्स स्वागत करावं.
Thank you, thank you so much.
तर इकडे कॅप्सूल रूम पाच आहेत टोटल. आता मग आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कसे आहेत ते. वाव, आतमध्ये गेल्यानंतर ए सी रूम मध्ये बघा, एक नंबर. इकडे मस्तपैकी एक बेड हा, मास्टर बेड हा. या साईडला तुमका चार्जिंगला लावसाठी हे सगळे बोर्ड दिलेलो हा. एक छोटासा टेबल हा, काहीतरी काम करूचा असत आपल्याक तर सगळे ड्रॉवर वगैरे आहे का. गोल राऊंड शेपमध्ये आहे बघा मस्तपैकी. त्या साईडीक एक दोन कप्पे केलेले आहेत काहीतरी सामान ठेवसाठी. त्या साईडीक पण एक कबर्ड हा. आणि इकडे आपण आतमध्ये बघूया, टॉयलेट वॉशरूम केलेलं आहे बघा. म्हणजे कॅप्सूलमध्ये बाहेर ना तुमका वाटू शकत नाही की आतमध्ये टॉयलेट हा, वॉशरूम हा, पण सगळे सोयी आतमध्ये असत. तर ती आपली रूम हा जी आपल्यासाठी दिल्यानी या रवासाठी. आणि खाली आता आम्ही जेवू केलो. वाजलेत अडीच आणि अजूनही भूक लागल्यासारखी वाटत नाही हा. एवढा भारी इकडचा नेचर आहे ना. हवा तर मस्त एकदम खारी हवा येतात. समोरच आपल्या समुद्र हा. आपण थोड्या वेळाने जाऊच तिकडे. ते समोर आपल्याला दिसतात ते कॅप्सूल रूम आहेत. वरती पण एक ए सी रूम आहे, हे पण ए सी आहेत, सगळे ए सी रूम आहेत. आणि आता आपण इकडे जेवतलो. आजची स्पेशल डिश बघूया काय काय आहे ती. आपण वरच्या रूममध्ये पण बघितलं, बांबूचं फर्निचर केलेलं आहे. इकडे बसासाठी पण बांबूचाच फर्निचर आहे बघा, लाकडी सगळा, वुडन, मस्त मजबूत आहे एकदम सगळा. एक नंबर ना.
Kitchen.
मीटर ना आतमध्ये लवकर मी अजून खाले नाही.
सिद्ध्या कशी आहे टेस्ट? <laughs> म्हणूनच विचारतोय.
हा, आता खात आता खातो.
काय त्या काय स्पेलिंग काय इकडची?
हा? खतरनाक आहे ना, एकदम सजवूनच आणले नाही.
अरे माकाच नाही तसे काय करतास तुम्ही?
एवढं वेळ सगळं सजवतच होते वाटतं.
मी जेवच येत नाही.
इकडे कुठचा
हे रांग आपलं सगळ्यात फेवरेट प्रॉन्स.
हे माशाचं हे घेतील, हे घेतील प्रॉन्स करी. माशाचा माशाचा आहे हा, ते चालेल.
खूप वेळा निलो आहे बघा, आपल्या टेबलवर जेवण खूप वेळा निला मस्तपैकी.
हा माशाचा
आता घेतो जरा जेवून. तुम्ही जेवणामध्ये बघितलास काय काय आयटम होते ते, खूप आयटम होते आणि सगळं टेस्टी जेवण होतं, एक नंबर. तर जेवलो आम्ही भरपूर आणि आता आम्ही फिशिंग करू जातो.
चालू करा.
आम्ही आता इलो फिशिंगला आणि आता खंय जातो माका पण माहित नाही, पण जातो खंयतरी फिशिंगला.
ए हातामध्ये हातामध्ये हातामध्ये.
कडा
दोन षटकात त्यांना एकही विकेट नाही मिळालाय. पाहूया आता तिसरं षटक घेऊन येतील ते स्वतः मालक लकी कांबळी.
तर एकही मासो अजून मिळाक नाही आपल्या.
पीचचा मुयावना करताना लकी कांबळी.
हा
बघूया काय होतंय पुढे ते.
पाणी पाहिजे.
वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतील ते
एक होता
amol sawant. आणि आपल्या बॅटिंगची वाट बघताना येते mandar shetye.
शांत इल्यापासून शांत आहे एकदम.
आपला असंच असतं रे.
शांतीत क्रांती.
पण ओव्हर संपत चालली आहे.
मासो फक्त घरी एक लागलो काय सांगतलो, हा ते माझ्याकडे दे, काठी येतात ते माझ्याकडे म्हणून.
ते आमच्यावर
चला तिसऱ्या जागी आम्ही चाललो आता, जवळजवळ रॅम्पच्या जवळ.
तेरी मी माझ्या माझ्या पक्क्या काकू
घे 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 घे.
चाळीस रुपयान झालो भाई, चाळीस रुपयान झालो नारळ घे तू.
पक्क्या काकू पाहुणे
काय मेले चाळीस
आधी तरी आधी सांगायचं ना, आधी सांगलं असतं तर जरा जवळ ना घेतलं असतं.
हे मंदार येताना तू नारळ घेऊचो हा, लक्षात ठेव.
माहितीच नाही आपल्या काय विषय.
चाळीस झालो तुका काय येताना नारळ घेऊचो तू.
हा
इथे काय इथे समोर?
लय पुढे गेलास तर धोंडे असतले.
तर हे आपल्या एक समोर दिसतं आता पानखोल जुवा बेटाचे, ह्या आपली जेटी हा पानखोल जुवा, तुम्ही ऐकलं असतालाच.
हे जावता.
पाटचो एरिया असा ना.
लगे लगे
तर आता पानखोल जुव्यावर आम्ही इलो आणि सगळे आता उतरान जरा फिरान येतो, राऊंड मारून येतो एक मस्तपैकी. पहिल्यांदाच इलो आपण इकडे पानखोल जुव्यावर. आपल्या इकडे काय काय बघूक मिळतलं आता आमका सांग जरा व्हिडिओमध्ये.
वाजता भेटणार. काय काय म्हणजे हे माड, माडाची झाडं, माड पोपळी आणि चारी साईडने खाडी,
आणि ओके, आता चारी साईडने खाडी जरी असली, खाडीत खारा पाणी असतं ना, इकडे हेंका गोडा पाणी, विहीर
हो गोडा पाणी. आणि का विहिरीचं पाणी आणि नळाचं पण पाणी येतं.
इकडे पाईपलाईन केलेली आहे.
हा पाईपलाईन नदीतून येलेली आहे इथून समोरून.
अच्छा ठीक आहे. इकडे किती घरं साधारण?
बरीच घरात आता नवीन घरं झाली म्हणजे भरपूर झाली, तरी पण माझ्या मते तीस चाळीस असतील, पंचवीस तीस तरी असतील.
बरीच म्हणजे ओके ठीक आहे, चल बघू. थोडासा एक इंटरेस्टिंग वाटतं थोडासा. हे बघा, कुठल्या तरी रिसॉर्टमध्ये इल्यासारख्याच वाटतं आणि या लोकांका पण ताच वाटत असतला की आपण रिसॉर्टमध्येच असो. ह्या कसा एकदम अप्रतिम ठिकाण आता बघा. तर समोर तुम्ही बघता इकडे लोक शेती पण करतात, गुराढोरा पण होती बघा लोकांची इकडे. असं वाटलं आपल्या की एका गावातच इलो, पण विचार करू शकत नाही बाहेर आपल्या चारही साईडने पाणी या, ह्या विचार करू शकत नाही आपण.
ढोरा पण असत, घरा असत तिकडे येतात माड पाडीत आणि
<laughs>
जा ना.
ऑटोमॅटिक मर्सिडीज आहे.
जा रे अंदर जा.
तर मित्रांनो, या पानखोल जुव्यावर साधारण एक वीस पंचवीस घरं असत आणि ह्या आपल्या मागे दिसताना आता वडाळेश्वराचा मंदिर असा. तर एक मंदिर आणि आजूबाजू की पंचवीस चोवीस पंचवीस घरा आणि चारही साईडना पाणी. किती मस्त वाटत असत ना यांका. पावसाळ्यात पण इकडे ना बराच पाणी वरपर्यंत येतं, म्हणजे यांच्या घराच्या पायरीपर्यंत पाणी असतं. त्यामुळे यांचे चौतरे सगळ्यांचे आहेत ना हे वरती आहेत.
ही तरीची होडी आहे.
अच्छा, तिकडनं म्हणजे कोण तरी येणारे वगैरे असतील तर.
हे काका घेऊन जातात. किती रुपये घेतात सांगा?
ओके ओके,
जाऊन येऊन पन्नास रुपये.
माका वाटलं तू
जाऊन येऊचे पन्नास रुपये. ओके, तुमका काय फोन करतात तिकडनं की कसा काय?
चालूच असतं
हां अच्छा
दिवसभर असतो.
संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
चल पहिले येते जा नडी जा असा घराकडे असा.
हो जाते थोडं वेळ, असं थोडा वेळ.
काका, आता येतालाच कधी परत?
आता पाच दहा मिनिटांनी परत.
हां,
बेटावर आलेलास कधी?
नाही रे, पहिल्यांदाच इलय. पण ह्या ह्या खरा जीवन, ह्या समृद्ध जीवन आपल्या त्या प्रदूषणामध्ये राहण्यापेक्षा इकडे राहावं बरा असं माका वाटतं.
मग कोकणी ranmanus हेच तर सगळ्यांना सांगतोय.
शपथ कडक.
सही आहे, सही आहे.
अरे मी मी कधी आयुष्यात ना घरी हातात नाही घेतलंय, पण ह्यो पहिल्यांदाच मासो काढलाय मी इथं बघा.
भारी भारी.
पहिल्यांदाच, हा खरोखरच पहिल्यांदा मी मासो काढलंय ह्यो. एकदा पण घरी हातात नाही घेऊ मी. हे बघा, आणि तिकडे टाकले त्या साईडला, आणि ह्यो ह्यो मासो मिळालो ह्यो. काय रे याचं नाव काय?
तांबोशी
तांबोशी.
कडक कडक, एक नंबर.
मँग्रोव्ह जॅक.
<laughs> आता आमची मासेमारी करून झाली हा. आता मी ज्या ठिकाणी गेलेलो ना त्या ठिकाणी आता परत चाललो कॅप्सूल रिसॉर्टला, आणि तिकडनं आता आपण बीचवर जातलो, थोडेसे एन्जॉय करू. तर आमची मासेमारी झाली आणि एकच मासो मिळाला, तो पण मी पकडलाय, त्यामुळे जरा कॉलर टाईट हा कडक.
एन्जॉय करू.
<laughs> ए इले लय लांब लांबसून, पण काय नाही गावात रे, त्याचा वाईट वाटलं लय. जाऊन देत, पण आता काय करणार.
नाही
गेलो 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 गेलो. चलो दुआओं में याद रखना, दुआओं में याद रखना.
<laughs> तो एकच मासो होतो, त्याच्यामुळे परत त्याका सोडून दिल्यानी.
ए अक्षर टेन्शन आयला मी धरलेली सोडल्यानी.
काय ना टेन्शन कसला, धरलंय मी ना आता, बक्षीस माकाच गावताला, तुम्ही काय हो करा तिकडे, विषय संपला.
बस विषय संपला.
आकाश पाहिलं.
<laughs> मागे बाकीचे सगळे व्हॉलीबॉल खेळतात आणि मी इले आता तळाशील बीचवर. आपला त्यासाठी tondavli हा आणि यासाठी तळाशीला, याच्या पुढे मग malvan वगैरे आहेत पुढचा. तर लकी दादा ड्रोन उडवता, तिकडे आपण जाऊया. आणि हे मागे बघा व्हॉलीबॉल खेळतात. चला आपण आता पुढे जाऊया.
तर ह्यो आपलं रूम आहे ना, अमोलसाठी सरप्राईज हा. मी तुमका आतमध्ये दाखवते काय केलेलं आता दादान. एक नंबर. तर आपल्या दादाचा resort हा आणि दादान अमोलसाठी पूर्ण या पॅकेज त्याच्यासाठी डिझाईन केलेला हा पूर्ण, हे सगळे बलून्स वगैरे लावून. हे मटेरियल कुठून आणलं तू? कणकवलीतनं ना? दादा स्पेशली कणकवलीतनं जाऊन ह्या मटेरियल सगळं आणलं अमोलसाठी. एवढी सगळी सरप्राईज अमोलला द्यायचं. अमोलला या रूममध्ये आतमध्ये येऊक देऊक नाही, आता रात्री येत.
जास्त
तर मस्तपैकी गरमागरम कांदा भजी येईल या सोबत, स्प्राईट पण हा, चहा पण हा, आणि सोबत आपल्या रील स्टार विराज वेटे आणि इकडे ऋत्विक धुरी.
आम्ही रील स्टार नाही रे, सगळे रील स्टार.
ऋत्विक, तर तुम्ही ऋत्विकला पण कुठच्या तरी सिरियलमध्ये बघितलास, तुम्ही कमेंटमध्ये सांगा ज्या सिरियलमध्ये बघितलास त्याचं नाव.
तुझं दाखव ना जरा काम असं रात्रीचे खेळ झाले मध्ये पण आहे तू. दाख असताना थोडा वेतोबाचा तरी दाखव, दाखव जरा, बघूया तरी काय केलंय आता.
इकडे आपलं अमोल, तेजस आणि यासाठी एक मनोहर, बाकीचे सगळे वरती गेले.
अरे दाखव, मस्करी नाही, बघूच आहे.
तोपर्यंत आम्ही आता भजी खाऊन घेतो, गरमागरम भजी, एक नंबर. खतरनाक. पहिल्या राऊंड मध्येच लाल केल्यान. बाहेर बाहेर बाहेर, ए बाहेर, ए बाहेर बाहेर बाहेर, चल बाहेर चल.
अरे लांब जाऊ नको, ब्लूटूथ बंद जाता हमारे अंगार से चालू आहे, चालू आहे, गाणं चालू आहे.
दादा ए बंटी कावळी, बंटी कावळी, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
थांबा, पाणी घालणार कोण आहेत का?
विराट कोहली जिंकलेले आहेत इथे जर्सी घालून.
एक एक मिनिट, एक सरप्राईज.
वा, ह्या खरा सरप्राईज.
वा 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 वा.
या, या, आता.
सरप्राईज.
एक नंबर, एक नंबर.
नाही नाही, गुडघ्यावर बसा
नाही नाही, ए गुडघ्यावर बसा बघा.
बस.
अरे वा वा वा, एक नंबर.
वा, हे मुमेंट आहे, मुमेंट आहे भाई, मुमेंट आहे.
एक नंबर. वा
Hello hello.
Mayuri, I love you.
वा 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 वा, thank you.
तर आजचा प्रयोग संपलेला आहे. उद्या आचरा पिकल्यावर दुसरा प्रयोग.
तर मित्रांनो, सौंदळो आपल्याकडे येईल, प्रॉन्स इले फ्राय, त्यानंतर चिकन हा आणि ही फिश करी हा, सोलकढी हा आणि चपाती, राईस नंतर येतलो. तर ह्या आपला रात्रीचा जेवण हा आणि बाकीचे जे आहेत ना ते लेट जेवतले थोडा. आता बरेच जण इकडे जेवतात ते बघा त्या साईडला. हां, ज्यांचं गुरुवार चालू ज्यांचं गुरुवार चालू होतलो ना ते जेवतले आणि ऑलरेडी आता सव्वा अकरा वाजले आहेत. तर चला जेवून घेऊया अगोदर पहिला, नंतर मग आपला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया.
आणि आताचं देखील सेकंड सरप्राईज आता आतमध्ये आहे की आपल्यामधनं एक माणूस अं, विवाहित झालेला आहे. प्रत्येक शहीद अं, हे लोक नेहमी म्हणत असतात की ज्यांची लग्न नाही झाली आहेत ती लोक नेहमी म्हणत असतात की शहीद झाला, पण मी तर म्हणेल की बायको आल्यानंतर माणसाची नेहमीच तरक्की होते.
<laughs> बिग बॉस.
Yes yes.
आणि यशस्वी माणसामागे नेहमीच त्याची बायको नेहमी उभे उभी असते. तशीच एकदा अमोलसाठी आणि ज्योतीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
अरे ते तेका घराकडे जाऊचा अरे म्हणून सांगता तो. वा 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 वा,
जस्ट आपला अमोलचं लग्न झालेलं आहे आणि अमोलसाठी अमोलसाठी एक सरप्राईज खास आता या ठिकाणी अरेंज केलेलं आहे.
अमलो व्हिडिओ करता. अमलो आता बिग बॉसच्या घरात जातलो.
पुढे अमोल ये.
अमोल अमोल
अमलो आता बिग बॉसच्या घरात जातलो.
अमोल अमोल अमोल.
कसं
कसं म्हणजे?
अरे मला वाटतं ते एक साईज आहे इकडे.
अरे वा बंटी आहे बंटी.
ए इकडे रील्स चालू आहे, रील रील्स चालू आहे इकडे, रील्स चालू आहे.
थांब जरा रे.
ए बंटी.
चला हा बस झाला आता. चला अमल्या, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, कोण आता काय?
करणार त्यांना.
नाही नाही, आज होत नाही, आज होत नाही. बाई,
माकाय बाई. काय कंटेंट केलं नाही बघ रे.
अरे हॅलो.
मस्त आला.
कॅमेरामॅन गो.
बरं आला, खरं नाही बरं आला.
पण तू ना
लास्ट थोडा कमी कर.
ए बंटी, परत कर, ए, परत कर.
हा जरा मोबाईल
परत करतो.
एका कॉन्क्रीटच्या गोल पाईपमध्ये बेडरूम, वॉशरूम, ए सी, बाहेर बघितलं असतं झोपाळे, माडाची सावली, जेवणाची क्वालिटी एक नंबर अप्रतिम. त्यानंतर अ, खेळासाठी व्हॉलीबॉलचा ग्राउंड, समोरच्या बाजूक समुद्र, मागच्या बाजूक खाडी म्हणजे आपली नदी जी असतात ती खाऱ्या पाण्याची. ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन तुमका जर बघूचा असात, तुमका अनुभव जर घेवचो असात, नक्कीच एकदा वैशालीज कॅप्सूल रिसॉर्टला भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल्स सगळे, लोकेशनचे डिटेल्स वगैरे सगळे देते. तुम्ही एकदाच नक्कीच चेक करा आणि खरोखरच ह्या रिसॉर्टला तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. तर ह्या आपला व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा एकदा आपलं नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळत. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.
काय करतोय? हे आपण आता आहोत जुवा बेटावर.
नाही विचारूकच नाही तुका आम्ही.
ये बढिया सगळं.
<laughs>